नमस्कार माता बंधूंनी भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आमचे मित्र संजय बंडगर यांच्या घरी बघा पालखीचं आमंत्रण आलंय. तर आमच्या गावातली पालखी ही आहे करसिद्धाची पालखी, ही आहे माळावरची बिरोबाची पालखी आणि लाटेची पालखी आली आणि लाटेची एक पालखी आल्या. तर ह्या तिन्ही पालखी आता इथे येणार आणि आता पहिला तिन्ही पालख्यांचं तिन्ही तिन्ही पालख्याचं आता गाठीभेटी होणार. तो व्हिडिओ मित्रांनो आता तुम्हाला मी दाखवतो. आता बघा या सगळ्या आंबलीच्या घागरी घेऊन आल्यात महिला भगिनी. महिला भगिनी आंबलीच्या घागरी घेऊन आल्या मित्रांनो. तर ढोल वादनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे माझा आवाज थोडा कमी येईल, पण मी तुम्हाला मोठ्यानं सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करणार. आता बघा आंबलीच्या घागरी सुद्धा माता भगिनी घेऊन आलेले आहेत. मित्रांनो ही आहे बघा माळावरच्या बिरोबाची पालखी. ही आहे बघा आमच्या करीसिद्धाची पालखी. आणि हे आहे बघा लाट लाटाच्या बिरोबाची पालखी नाही, हेडमाळ सिद्धाची पालखी आहे बघा मित्रांनो. आपण लाट मित्रांनो, अशा पद्धतीने बघा पालख्यांची भेटी गाठी होत्यात. ही आता करिसिद्धाची पालखी भेट द्यायला यायला लागल्या बघा. अशी भंडाऱ्याची उधळण होत्या बघा मित्रांनो पालखींच्यावर. तर पालखी बघा मित्रांनो, आवरत नाही अशी दे, देवांच्या पालख्या. तर अशा पद्धतीने तिन्ही पालखींची गाठीभेटी झाल्या बघा आता.
भंडार लावा, भंडार लावा.
पुढे घे, पुढे घे.
हा वा पैशाचा.
तर अशा पद्धतीने बघा मित्रांनो, तिन्ही पालख्यांच्या गाठीभेटी झाल्या आणि पोरं चेष्टा करल्यात करूयात. आणि या तिन्ही पालख्यांची आता गाठीभेटी झाल्या. आता ह्या पालख्या जाणार बघा आमचे मित्र संजय बंडगर यांच्या घरी. तर त्यांनी पालख्या बोलवल्या होत्या. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.